निवडणूक आयोगाची चोरी पकडली गेली आहे त्यामुळे इंडिया आघाडीच्या वतीनं निवडणूक आयोगावर मोर्चा काढला तर सरकारच्या पोटात काय दुखतंय सरकार निवडणूक आयोगाच्या बाबतीत घाबरलेलं आहे ईव्हीएमचे पुरावे जनतेच्या हातात जाऊ नयेत म्हणून सरकार पूर्णपणे आयोगाला पाठबळ देत आहे आणि सत्य लपवण्याचा प्रयत्न करत आहे आज निवडणूक आयोग भाजपचा एक विभाग बनलाय एवढ्या वयात सुद्धा पवार साहेब आणि आमदार खरगे साहेब पोलीस स्टेशनला ठामपणे बसले होते येत्या काळात जे दिल्लीमध्ये घडलं ते प्रत्येक गावात घडल्याशिवाय राहणार नाही असा इशारा आमदार रोहित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना सरकारला दिलाय आमदार रोहित पवार जामखेड तालुक्यातील खरडा येथे सोमवारी सीताराम बाबा गडावर आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला यावेळी त्यांनी भाजपवर गंभीर आरोप केलेत भाजपनं आपल्या मित्र पक्षांना राजकीय दृष्ट्या संपवण्याची प्रथा लावली असल्याचा आरोप त्यांनी केलाय उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना हळूहळू बाजूला काढत आहेत हरियाणा आणि बिहारमध्ये त्यांच्या मित्रपक्षांना जसे संपवलं जातंय तोच फॉर्म्युला महाराष्ट्रात वापरून अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत होत आहे देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी सरकारविरोधात भूमिका घेतल्याचं त्यांच्या नेत्यांना वाटलं आणि दुसऱ्याच दिवशी त्यांना राजीनामा द्यावा लागला आज धनखड कुठे आहेत हे कोणालाच माहीत नाही त्यांना एका खोलीत किंवा घरात डांबून ठेवलंय असं आम्हाला कळतंय त्यामुळे धनखड यांना राजकीय दृष्ट्या संपवलंय असं आम्हाला वाटतं असंही पवार यांनी स्पष्ट केलंय आदिवासी दिन परंपरेनुसार नऊ ऑगस्टला साजरा केला जातो पण आता नागपूर आणि दिल्ली इथून आदेश आला की आदिवासी दिन पुढे कधी साजरा करू आतापर्यंत तो साजरा केला जात होता आता का नाही असा सवाल करून आमदार पवार म्हणाले याबाबत आदिवासी मंत्र्यांना साधे ट्विट सुद्धा करून दिले नाही मंत्र्यात मराठा बाणा किंवा त्यांच्यात तसा कणा नाही प्रतिनिधी नासिर पठांसह पत्रकार अशोक निमुनकर जामखेड आज निवडणूक इंडिया आघाडीचा निवडणूक आयोगावर होता आज राहुल गांधींना अटक केलेली आहे आज शरद चंद्र पवार साहेब सुद्धा पोलीस स्टेशनला बसून आहेत तर त्याबद्दल काय आता इलेक्शन कमिशनवर खासदारांनी जर मोर्चा काढला असेल आणि खासदार कोण आहे तर लोकांचं प्रतिनिधित्व करणारे लोक आहेत आणि मग त्यांना जर इच्छा होती इलेक्शन कमिशनला जायची तर सरकारला काय मोठा दुःख होतं थांबवायला आणि सरकार का असं म्हणते की तीसच लोकांना आम्ही पाठवणार हे सरकार कुठं ना कुठंतरी इलेक्शन कमिशनच्या बाबतीत घाबरलेलं आहे कारण चोरी आता पकडली गेलेली आहे आता फक्त त्यांनी जर कबाड आहे जे काही डॉक्युमेंट्स असतील नाही तर जे काही ई एम मशीन आणि त्याच्यामध्ये असणारे पुरावे हे मात्र पब्लिकच्या हातामध्ये येऊ नये म्हणून हे सरकार पूर्णपणे या गोष्टीला इलेक्शन कमिशनला पाठबळ देते आणि गोष्टी लपल्या कशा जातील लपवल्या कशा जातील यासाठी हे सरकार प्रयत्न करतं दादा आज निवडणूक आयोगाचा निषेध म्हणून जितेंद्र आव्हाड यांनी चिन्ह फाडून निषेध केला तर कसं पाहतात नाही आता इलेक्शन कमिशनने वारंवार आपल्याला एकच गोष्ट जाणवलं आहे की ते भाजपची एक्सटेंडेड डिपार्टमेंट म्हणजे एक विभाग जसा असतो एखाद्या पक्षामध्ये तसं आता इलेक्शन कमिशन भाजपचा पूर्णपणे विभाग आज झालेला आहे पण आता लोकांनी ठरवलेलं आहे खासदारांनी ठरवलं आहे आजसुद्धा तुम्ही जेव्हा बघितलं जेव्हा या सर्व खासदारांना तीनशे खासदार तिथं होते अडवलं जात होतं म्हणजे तिथं ता ताकद लावली जात होती यांच्या विरोधात तेव्हा पवारसाहेब या वयामध्ये सुद्धा आणि खरगे साहेब तिथं बसून होते म्हणजे मार्गदर्शक जे आहेत ते पाठीशी होते आणि पुढं युवा वर्ग हा तिथं लढत होता येत्या काळामध्ये आज जे काही दिल्लीमध्ये घडलेलं आहे ते प्रत्येक गावामध्ये घडल्याशिवाय राहणार नाही आदिवासी दिनाला मोठ्या प्रमाणात विरोध होतो त्याबद्दल काय एक तर भाजप आणि आर एस एस यांनी मुद्दा म्हणून तिथं निर्णय घेतलेला आहे की जो काही नऊ ऑगस्टला आपण आदिवासी दिन साजरा करतो फक्त आपण नाही आखं जग साजरा करतो त्या दिवशी न साजरा करता आप त्यांनी कुठला तरी दुसरा दिवस तिथं काढलेला आहे त्या दिवशी आपण साजरा करू म्हणजे कुठंतरी आदिवासी समाजाची ताकद कमी करण्याचा प्रयत्न हा आर एस एस आणि भाजपने केला असं आपल्याला तिथं म्हणावं लागेल जी, जी, ला ला जी काय परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे ती प सुरू ठेवायला काय हरकत आहे तर का परवा जर आपण बघितलं जे मन मंत्री आहेत ते स्वतः आदिवासी आहेत त्यांना <ण्था> तंबी आली होती त्यांना संदेश आला होता त्यांना मेसेज आला होता तुम्ही ट्विट सुद्धा तिथं करायचे नाही त्यामुळे त्यांच्याकडनं महाराष्ट्राच्या आदिवासी मंत्र्यांकडनं ट्विट सुद्धा नऊ ऑगस्ट आली नाही आतापर्यंत तुम्ही साजरा करत होता आता काय झालं की तुम्हाला आता साजरा करायला बंद म्हणजे नागपूरवरनं आदेश आला दिल्लीवरनं आदेश आला की तुम्ही ऐकायचं मग त्याला आपण मराठी बाना म्हणू शकत नाही कदाचित आजच्या मंत्र्यांमध्ये तो मराठी बाणा आणि तो कणा जो लागतो तो नाही दादा दोन दिवसापूर्वी तुम्ही एक स्टेटमेंट केलं की भाजप आणि शिंदे गट अजितदादा पवारांना अजितदादा पवारांना संपवण्याचा प्रयत्न करतात काय नाही नाही भाजप हे एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदा दोघांना संपवायला निघालेला आहे असं नाही की दोघं एकत्र येऊन एका पक्षाला संपवत आहे पण भाजप हा जो पक्ष आहे हा नेत्यांना संपवतो आता तुम्ही छोटस उदाहरण घ्या हरियाणामध्ये आपण बघितलेलं आहे इतर राज्यांमध्ये टप्प्या टप्प्याटप्प्याने म्हणजे आता बिहारमध्ये जे नितीश कुमार जी आहेत ते पूर्वी सत्याहत्तर लोक निवडून आले होते आता पस्तीसवर आलेत आता तर अशी परिस्थिती कधी त्यांचं एकसुद्धा निवडून येणार नाही म्हणजे भाजपने काय केलं तर त्यांच्या मित्रपक्षाला पूर्णपणे संपवलेलं आहे आणि ही त्यांची प्रथा आहे आता धनखड साहेब हे आपल्या देशाचे हे उपराष्ट्रपती होते त्यांनी भूमिका ही सरकारच्या विरोधात पण विरोधी पक्षाच्या बाजूनी एक प्रजा, एक जो प्रस्ताव होता तो मान्य करून सरकारच्या विरोधात भूमिका घेतली असं सरकारल्या नेत्यांना वाटलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांना राजीनामा द्यायला लावला आता ते कुठे आहेत हे सुद्धा लोकांना माहीत नाही ते मीडियासमोर येऊन सरकारच्या विरोधात काहीतरी बोलतील म्हणून कदाचित त्यांना तिथं एका खोलीमध्ये नाही तर घरामध्ये डांबलं आहे असं आम्हाला कळते म्हणजे हे सरकारमध्ये असणारे जे नेते भाजपचे नेते आहेत ते मित्रपक्ष मोठा झालेला दुसरा कुठला तरी मोठा नेता जो आपल्या पक्षात येतो म्हणजे भाजपमध्ये येतो त्याला सुद्धा ते संपवलं जातं आणि आपले धनखड साहेबांना सुद्धा कुठेतरी त्यांनीच तिथं संपवलं राजकीय दृष्टिकोनातून असं आम्हाला वाटतं दादा नेहमी तुम्ही सरकारच्या विरोधात भूमिका वाटतात तुम्हाला कुठंतरी गुतवण्याचा प्रयत्न चालू आहे असं मराठी माणूस कशाला म्हणतो जो घाबरत नाही जो वाकत नाही आम्ही दिल्लीसमोर वाकणार नाही किती आम्हाला प्रयत्न केला वाकवण्याचा तरी आम्ही कोणाला घाबरत नसतो आम्ही आमच्या लेवलला तिथं लढत असतो आणि एकदा आमच्या मार्गाला तुम्ही येऊन तर दाखवा आम्हाला अडचणीत आणून दाखवा तर मी मला विश्वास आहे आमच्या पाठीमागे कदाचित नेते राहणार नाही ने। पण आमच्या पक्षातले नेते आणि त्याच्याचबरोबर महाराष्ट्राची जनता ही आमच्याबरोबर निष्ठेबरोबर आणि विचाराबरोबर शंभर टक्के राहिल्याशिवाय राहणार नाही